श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सर्वप्रथम सर्व श्रोत्यांची खरंच मनापासून क्षमा मागतो. गेल्या महिन्याभरात सतत सुरू असलेला प्रवास, घरगुती अडचणी आणि बाकीच्या कामांचा व्याप यामुळे ठरवूनही आपण वाट पाहत असलेल्या देवी भागवत कथेच्या भागांचं प्रसारण काही होऊ शकलं नाही. आपण आतुरतेने वाट बघत आहात हे खरंच माहिती आहे आणि प्रयत्न हाच आहे की अखंड ही कथा सुरू व्हावी, पण खरंच काही व्यापामुळे हे शक्य होत नाही आहे. तरीसुद्धा आजपासून गंगा दशहरा हा महापर्वकाल सुरू होतोय, तर या पर्वकालावर पुन्हा मनापासून संकल्प केला आहे की आजपासून आपल्याला या देवी भागवत कथेचं पुढील प्रसारण नित्यक्रमाने सुरू ठेवावं. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहेच आहे. जगदंबेलाही प्रार्थना आहे की ही कथा नित्यक्रमाने व्यवस्थित सुरू राहावी. तर पुन्हा एकदा आपली क्षमा मागतो, पण आजपासून आपण आपल्या देवी भागवत कथेच्या भागांचं पुन्हा प्रसारण करतोय, नक्की श्रवण करा. श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती, व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती जगदंबेची महती. महर्षी सांगत होते, हे जन्मेजया, अरे जगदंबेवरती सुदर्शनाचा इतका विश्वास होता. सुदर्शनाने जगदंबेचा बालपणी कळत न कळत कानावर पडलेला बीज मंत्र याचा जो जप केला, याचं जे अनुष्ठान केलं, त्यामुळे जगदंबा अखंड त्याच्या पाठीशी होती. अक्षरशः त्याच्या आईला वनवासात राहावं लागलं तरीसुद्धा त्याने तो जप सोडला नाही. काळाच्या ओघात या सुदर्शनाचा विवाह सुबाहू राजाची मुलगी शशिकला हिच्याशी झाला. तिथे परचक्राने केलेली स्वारी आणि त्या परचक्राच्या स्वारीतून जगदंबेने सुदर्शनाला सुखरूप सोडवलं. हे जेव्हा सुबाहूनी पाहिलं तेव्हा सुबाहूनी सुद्धा जगदंबेची स्तुती केली.
महर्षी सांगतायत, राजा, जेव्हा जगदंबेची त्यांनी स्तुती केली तेव्हा जगदंबा त्याच्यावरही प्रसन्न झाली. ती सुबाहूला म्हणाली, अरे तुला जो काही इच्छित असेल तो वर माग. जन्मेजया, त्यावेळेला राजा सुबाहू जगदंबेला म्हणाला, आई, हे कल्याणी, एका बाजूला सर्व पृथ्वी आणि स्वर्ग यांचे आधिपत्य आणि दुसरीकडे फक्त तुझं दर्शन, यात श्रेष्ठ काय ठरवायचं ठरलं तर आई तुझं दर्शन. म्हणूनच तुझ्या दर्शनापेक्षा मिळवण्याजोगं त्रिभुवनात आणखीन काहीच नाही ग, अजिबात नाही. आता आणखीन मी तुला काय मागू? तरी पण तू वर माग म्हणतीये तर आई मी तुला मागतो की माझी भक्ती तुझ्या ठिकाणी नेहमी अविचल राहावी. तू याच नगरीत नित्य राहा आणि दुर्गा देवी असं नाव धारण करून शक्तिरूपाने निवास कर. जसं तू शत्रूंपासून माझ्या जावयाचं सुदर्शनाचं रक्षण केलं आहे तसंच या नगराचं सुद्धा पृथ्वीवर असेल तोपर्यंत तू रक्षण कर. तू तोपर्यंत याच नगरामध्ये राहा. याशिवाय आणखीन मला काहीच मागायचं नाही आई. आई, तू फक्त सर्व लोकांचं मंगल कर आणि त्या सगळ्या इच्छा पूर्ण कर जे तुला इथे येऊन तुझ्या भक्त विनंती करतील, मागतील. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, जेव्हा हात जोडून सुबाहूने अशा प्रकारे वरदान मागितलं त्यावेळेला जगदंबा म्हणाली, राजन सदा निवासो मे मुक्तिपुर्यान भविष्यति रक्षार्थं सर्वलोकानां यावत् तिष्ठन्ति मेदिनी. जगदंबा म्हणतीये, राजा, या मोक्षदायिनी नगरीमध्ये मी नेहमी राहीन. पृथ्वी असेपर्यंत मी सर्व काशीवासियांचे रक्षण करीन. त्यावेळेला सुदर्शनाने हात जोडले. सुदर्शन म्हणाला, आई, तुझ्या कृपेचे वर्णन कशा तऱ्हेने करू ग? माझ्यासारख्या भक्तिहीनाचं तू रक्षण केलं. अगं, भक्ती करणाऱ्याचा सांभाळ सर्वच करतात, पण अभक्ताला सांभाळणं हे तुझं ब्रीदच आहे. मी असं ऐकलंय की तूच या सर्व सृष्टीची उत्पत्ती करतेस, पालन करतेस आणि अंती संहारही तूच करतेस. मग माझे रक्षण केलेस ते योग्यच आहे. यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, काही फार वेगळं सुद्धा नाही.
आई, तू मला सांग. करोमि किंते वद देवी कार्यं क्व वा व्रजामित्यनुमोदयाशु कार्ये विमूढोऽस्मि तवाज्ञयाहं गच्छामि तिष्ठे विहरामि मातः. आई आई आता तू सांग, मी तुझी सेवा कशी करू, कुठे राहू, काय करू? अशा अनेक प्रश्नांनी मी गोंधळून गेलोय. त्यामुळे तू जसं सांगशील तसं मी राहीन, जिकडे सांगशील तिकडे मी जाईन, तू सांगशील तसंच वागेन. हात जोडून हा सुदर्शन जगदंबेकडे बघत होता. व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, जेव्हा हा जगदंबेला अशा प्रकारे म्हणाला त्यावेळेला जगदंबा म्हणाली, अरे भाग्यवंता, तू आता अयोध्येत जा आणि अयोध्येत राज्य कर. माझं स्मरण पूजन मात्र नित्य करत जा. नगरात माझी मूर्ती स्थापन कर, त्रिकाळ भक्तीने पूजा कर आणि विशेष करून शरद ऋतूमध्ये तर सदैव पूजा करत राहा. भक्तिभावपूर्वक नवरात्र साजरं करत जा. चैत्र, आषाढ, अश्विन आणि माघ महिन्यामध्ये महोत्सव करत जा. नवरात्रात अवश्य विशेष पूजा करत जा. बाळा, कृष्ण पक्षातली चतुर्दशी आणि अष्टमी या तिथीसुद्धा माझ्या पूजेसाठी प्रशस्त आहेत. जन्मेजया, एवढं बोलून जगदंबा गुप्त झाली, अदृश्य झाली. मग सर्व राजे भानावर आले. ते सर्व सुदर्शनापाशी आले. जसे देव इंद्रापुढे उभे राहिले तसे त्याला प्रणाम करून उभे राहिले. मग सुदर्शनाने सुद्धा त्या आलेल्या सगळ्या राजांना नमस्कार केला. तेव्हा ते सर्वजण त्या अयोध्यापतीला म्हणाले, तू आमचा शासक आणि स्वामी आहेस, आम्ही तुझे दास आहोत. हे राजा, आमचं पालन कर आणि अयोध्या नगरीचं राज्य कर. हे महाराज, तुझ्यामुळेच तर आम्हा सर्वांना विश्वेश्वरी शिवेचे दर्शन घडले. ती चारही अर्थ देणारी आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ ती जगदंबा देती आहे. राजा, तुझ्यासाठी ती सनातन देवी साकार रूपाने प्रगट झाली. यावरूनच आम्ही जाणतो की भूमंडळावर तू मोठा पुण्यात्मा आणि कृतकृत्य असा धन्य आहेस. आम्ही तमोगुणी आणि मायेत गुंतलेलो असल्यामुळे या चंडिकेचा महिमा जाणू शकलो नाही. आम्ही तर नित्य धन, स्त्री आणि मुलं यातच गर्क होतो आणि त्या कारणाने काम क्रोधरूपी सुसरांनी भरलेले अशा महाभयंकर संसार सागरात मग्न होतो.
अरे बुद्धिवंता, तू भाग्यवान आणि सर्वज्ञ आहेस, म्हणून आम्ही तुलाच विचारतो की ही शक्ती कोणती आहे, ती प्रगट झाली कुठून आणि तिचं सामर्थ्य केवढं आहे, एवढं तरी आम्हाला सांग. हे काकुत्स्थ वंशभूषणा, तू या प्रपंच सागरात जणू नौकाच आहेस, सज्जन आणि दयाळू अंतःकरणाच आहे. तेव्हा देवीचा महिमा वर्णन कर की ज्यामुळे ती देवी दिव्य स्वरूपिणी अशी प्रगट होती. राजांनी नम्र भावाने केलेली विनंती ऐकल्यावर त्या ध्रुवसंधीपुत्राने सुदर्शनाने हास्य केलं. त्यांनी डोळे मिटून घेतले, काही क्षण मनातच जगदंबेचं ध्यान केलं आणि तो म्हणू लागला, राजांनो, त्या अद्भुत अशा जगदंबेचं वर्णन, तिच्या लीलांचं वर्णन मी सामान्य कशा तऱ्हेने करू? तिचं खरं स्वरूप ब्रह्मदेवासकट देवतांना सुद्धा कळत नाही. ती महालक्ष्मीच आहे, सर्वांची पूर्वीपासून आणि सर्वश्रेष्ठ शक्ती आहे. ही सत्वरूपाने जगाचं पालन करती, राजस्वरूपाने उत्पन्न करती आणि तामसी रूपाने संहार करती, अशी ती त्रिगुणा आहे आणि तीच निर्गुण रूपाने सर्व इच्छित फळ देते. ब्रह्मादी सर्वांची मूळ तीच आहे. अहो, तिचे निराकार स्वरूप जे आहे ते योगी लोकांनाही जाणता येत नाही, पण सगुण साकार असे स्वरूप मात्र सेवा करणाऱ्यांना सोपे आहे. पंडित लोक त्यातच स्वरूपाचं ध्यान करतात. हे सगळ्या राजांनी ऐकलं आणि सगळे राजे म्हणायला लागले, महाराज महाराज, तुम्ही तर बालपणातच भीतीमुळे वनात जाऊन राहिला, मग ही श्रेष्ठ अशी शक्ती तुम्हाला कशी काय साध्य झाली? आपण तिची उपासना कोणत्या प्रकारे केलीत, तिची पूजा कशी केलीत, ज्यामुळे ती तुमच्यावर प्रसन्न झाली आणि तुम्हाला क्षणार्धात सहकार्य करण्यासाठी प्रगट झाली. सुदर्शन म्हणाला, मी लहान असतानाच तिचा बीज मंत्र ऐकला. मग तेव्हापासून त्या काम बीजाचा जप करण्याचा छंद मला जडला. ऋषींनी मला तिच्याबद्दल माहिती दिली आणि अत्यंत आवडीने मी रात्रंदिवस जप करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. महर्षी व्यास म्हणतात, जन्मेजया, असं सुदर्शनाचं वृत्त ऐकून त्या राजांच्या मनात भक्तीचा उदय झाला आणि त्या श्रेष्ठ शक्तीचं चिंतन करीत करीत सगळेजण आपापल्या राज्यामध्ये निघून गेले. मग सुदर्शनाचा निरोप घेऊन सुबाहू काशीत परत आला. सुदर्शनाने कोसल देशाकडे प्रस्थान केलं. सुदर्शनाचा विजय झाला आणि शत्रुजिताचा मृत्यू झाला. हे वृत्त अयोध्येत केव्हाच पोहोचलेलं होतं. तेव्हापासून सगळे मंत्री प्रजाजन उत्सुक होते, वाट पाहत होते ते या सुदर्शनाच्या येण्याची.
तो क्षण आला. जसा सुदर्शन समोर वेशीवर आला हे वृत्त कळालं, तो येता क्षणी अनेक प्रकारची नजराणे घेऊन अनेक लोक समोर आले. पत्नीसह शशिकलेसह सुदर्शनाचं स्वागत सुरू झालं. सुवासिनी औक्षण करायला लागल्या. राजमंदिरात प्रवेश करून त्यांनी सगळ्या मंत्र्यांचा सन्मान केला. भाट त्याची स्तुती गायन करू लागले. अयोध्येतही मोठा आनंदी आनंद झाला. जगदंबेने या सुदर्शनाच्या सासऱ्याला सुद्धा काशीत मी राहीन, दुर्गादेवी नावाने राहीन असा वरदान दिला. श्रोते हो, सुदर्शनाची स्वारी अयोध्येमध्ये आली आणि अयोध्येमध्ये आल्यानंतर सुदर्शनाने काय काय केलं, जगदंबेने आणखी कशा प्रकारे सुदर्शनावर कृपा केली, ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.